नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई येथे कांद्याला भाव मिळाला आहे तीनशे ते तीन हजार, सरासरी एक हजार सहाशे पन्नास रुपये. कोल्हापूर एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार तीनशे. लासलगाव एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार तीनशे एक्कावन्न. लासलगाव विंचूर एक हजार ते दोन हजार सहाशे, सरासरी दोन हजार दोनशे. कळवण एक हजार पाचशे ते दोन हजार नऊशे, सरासरी दोन हजार शंभर. पुणे एक हजार पाचशे ते सात हजार, सरासरी चार हजार दोनशे पन्नास. पिंपळगाव बसवंत एक हजार पाचशे ते तीन हजार चारशे, सरासरी दोन हजार चारशे. राहुरी पाचशे ते तीन हजार सहाशे पंचवीस, सरासरी दोन हजार पन्नास. पारनेर पाचशे ते तीन हजार सातशे, सरासरी तीन हजार चारशे. वाई तीन हजार ते सहा हजार पाचशे, सरासरी पाच हजार. राहता सहाशे ते चार हजार, सरासरी दोन हजार पाचशे पन्नास. अकलूज एक हजार पाचशे ते सात हजार, सरासरी चार हजार तीनशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.